वरसगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहात विविध कार्यक्रम. कोलाड आंबेवाडी विभागातील श्री आदिनाथ सेवा मंडळ व ग्रामस्थ मंडळ वरसगाव येथे महाशिवरात्री निमित्तानं 26 फेब्रुवारी ते 5 मार्च या कालावधीत श्री सापया कृपेने ह.भ.प. गुरुवर्य ब्रह्ममूर्ती जगन्नाथ महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायणाचं आयोजन करण्यात आलं असून या निमित्तानं दररोज सकाळी 4 ते 6 वाजता काकड आरती, सायंकाळी त्याचबरोबर सकाळी 8 ते 11 तर दुपारी 3 ते 5 या वेळेत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं सामुदायिक पारायण, तसेच सायंकाळी 5 ते 6 प्रवचन व 6 ते 7 हरिपाठ, त्याचबरोबर रात्री 9 ते 11 या वेळेत हरिकीर्तन, नंतर हरिजागरण असे आध्यात्मिक तथा धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. तर गेली 32 वर्ष अविरतपणे या ग्रामस्थांच्या मदतीने चालत आलेला हा उत्साह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत असून या सप्ताहाच्या सांगता समारंभाच्या प्रसंगी पूर्वसंध्येला मंगळवारी विविध कार्यक्रमांबरोबरच दीपोत्सव साजरा करण्यात आला. याचा भरभरून सांप्रदायिक मंडळींनी लाभ घेतला. तसेच चैतन्य महाराज निंबोले नाशिक यांच्या कीर्तनरूपी सेवेचा देखील उपस्थित श्रोते भक्तगणांनी श्रवण करत लाभ घेतला. या धार्मिक तथा आध्यात्मिक कार्यक्रमानिमित्त मंदिर परिसर सारं गाव कणा रांगोळी आणि रोषणाईने उजळून निघाला होतं. तर या सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या करण्यासाठी अध्यक्ष अजित अमृतकर, उपाध्यक्ष प्रभाकर सानप, गणेश सानप, सेक्रेटरी रवींद्र मामलुसकर, खजिनदार रामचंद्र अमृतकर, मंगेश सानप, गणेश सानप, गणपत भालेकर, सहखजिनदार सहादेव कापसे, सचिन सानप, प्रतीक शिंदे, अमर मामलुसकर, हिशोब तपासणीस तुकाराम सानप, अशोक लहाने, संजय राजीवले, रमेश सानप, राजेंद्र आमलुसकर, सुशील शिंदे तसेच ग्रामस्थ मंडळ वरसगाव, श्री आदिनाथ सेवा मंडळ, श्री सापया क्रीडा मंडळ व महिला मंडळ वरसगाव यांनी अथक मेहनत घेतल्याचं दिसून आलं.
दुसरी पूजा आहे धान्य पूजा, तिसरी पूजा आहे धारा पूजा, चौथी पूजा आहे प्रणव पूजा आणि पाचवी पूजा जर या चार नाही करता आल्या तर मानस पूजा शंकराचार्यांनी सांगितली.
पहिली पूजा पुष्प पूजा. महादेवाला काही पुष्प प्रिय आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी जर महादेवाला 1008 कमळाची पुष्प वाहिली तर त्याला त्रैलोक्याचं अधिपतित्व मिळतं, लक्षात ठेवा. राजयोग त्याचा उजळून निघतो. हा, मग चहा विकता विकता सुद्धा राजयोग उजळून निघतो. भाई बहनो कुलूप, लक्षात ठेवा, सगळं पॅक. हा, राजयोगच आहे ना, लक्षात ठेवा. हा, जे पाहिजे ते महादेवाची पुष्प उपासना आहे. महादेवाला फक्त दोनच फुलं व्हायची नाही, केतकी आणि चंपा. विठाला त्यातल्या त्यात महादेवाला ते धोत्र्याचं फुल लय आवडतं बघा, सफेद सफेद. माहिती आहे तुम्हाला? धोत्राच म्हणतात का तुमच्याकडे? धोत्रा धोत्रा कुठून नाव निघालंय त्याचं काय माहिती. धोत्रा कॉटनचा धोत्रा का टेरिकाटचा धोत्रा, अवघडच आहे, लक्षात ठेवा. त्याचं नाव वेगळं आहे, लक्षात ठेवा. खरं तर महादेव हे जगाचे पितर म्हटलेत बरं का. त्यांना श्वेत पुष्प फार आवडतात. महापुराणामध्ये त्यांचा पहिला श्लोक असा आहे, जगतः पितर शंभो जगतो मातर शिवा. जगाचे पितर म्हटलेत, लक्षात ठेवा. म्हणून महादेवाला श्वेत पुष्प वाहिली पाहिजे. माता कुंती पाणी पिल्याशिवाय, आपलं शिवांना पुष्प अर्पण केल्याशिवाय पाणी पित नव्हती. एके दिवशी त्यांना लिंगच सापडलं नाही, मग त्यांनी फुलाचाच महादेव केला, एमपी पुष्पेश्वर महादेव. विठाला विठाला.